अंगारकी चतुर्थी निमित्त जालन्यातल्या राजूर या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात अ, पायी जाऊन वारी असते. त्यानिमित्त जय बजरंग फाउंडेशनच्या वतीने अ, या ठिकाणी अ, पुरी वाटपाचा कार्यक्रम आहे. आपण यांच्याकडनं जाणून घेऊ की ते किती वर्षापासून हा कार्यक्रम करतायत.
हे आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून कार्यक्रम अ, ठेवतोय.
काय काय असतं त्यात?
त्याच्यामध्ये पुरी भाजी अ, आणि चहा पाणी आम्ही ठेवतोय, दरवर्षी असतं आमचं त्याप्रमाणे.
आणि अ, किती भाविक इथे येतात?
भाविक कमीत कमी इथं वीस पंचवीस हजार भाविक येतात.
किती वाजेपासून चालू होतात भाविक?
हे दुपारी एक वाजल्यापासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालतं या ठिकाणी.
दुपारी एक वाजेपासून तर संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी भाविक येत असतात असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ब- मंडळाचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत.
घ्या घ्या पुरी भाजी घ्या, घ्या पुरी भाजी.
अ, भाविक भक्तांना ते जे भाविक येत आहेत त्या भाविकांना पायी चालत येणाऱ्या भाविकांना ते पुरी भाजीचं वाटप करत आहेत.
पुरी भाजी घ्या, घ्या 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 आजी, घ्या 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 प्रसाद घ्या, घ्या प्रसाद घ्या. उपासला आहे ना तर रस्त्यात कमी येतं ना खायला. घ्या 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 प्रसाद घ्या, घ्या प्रसाद.
तुम्ही किती वर्षापासून यात अ, हे होतात म्हणजे सामील होतात?
भ- भरपूर वर्षापासून सामील आहे मी. जसं जसं देवाचा आदेश असतो तसं तसं करत राहतो.
दरवर्षी पुरी भाजीच ठेवतात का?
हा, पुरी पुरी भाजी, पुरी भाजी, पुरी भाजी.
पुरी भाजी.
भाजी राहते, कधी खिचडी राहते,
ग- कधी उसळ असतं, कधी उसळ.
पुरी भाजी राहते, कधी अ, दूध राहतं, कधी खिचडी राहते.
घ्या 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 प्रसाद घ्या.
आमचे माननीय विपुल भैया राय आणि विनोद भैया राऊत हे कमीत कमी वीस वर्षापासून गणपतीचा प्रसाद दर मंगळी चतुर्थीला वाटत आहे.
घ्या बेटा, घ्या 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 प्रसाद घ्या बेटा.
चला इकडे या.
घ्या प्रसाद,
घ्या घ्या.
घ्या घ्या प्रसाद घ्या. घ्या घ्या घ्या. आणखीन घ्यायची आहे?
राजुरेश्वराच्या दर्शनाला जाऊन त्या ठिकाणी ब- रांगेत लागून अ, जवळपास सव्वीस किलोमीटर अंतर पायी चालत जावं लागतं. त्याकरता त्यांना या ठिकाणी जो अल्पोपहार देण्यात येतो त्यामुळे निश्चितच त्यांना आधार मिळत असेल. अमित कुलकर्णी, दैनिक पल्लवरंगकरिता.